वा जॉईन कर लवकर, आलोय ना परत मग. I G L gaming is back. I G L Venom Gaming is back. I G L नाही, I G Venom Gaming is back. Token आहेत ना, उडो की. ची स्किन नाही निघत रे बाबा, काय देत नाही आरामखोर आर पी मध्ये तर. हा ड्रेस द्या ना बाबा, हा ड्रेस द्या ना, हा ड्रेस द्या ना, please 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 please. Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. नाही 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 देणार. मित्रांनो, जे पण नवीन आहेत लाईव्ह स्ट्रीमर, सबस्क्राईब करायचं लाईव्ह स्ट्रीमला. लाईव्ह स्ट्रीमला सबस्क्राईब केल्याशिवाय जायचं नाही कोणी. पण ती नवीन आहे प्लीज भारी. चला आपण टी डी एम खेळू. टीम यूज तर आपण टी डी एमवर जवळ घेऊया. जे पण लाईव्ह स्ट्रीम बघतात ना मित्रांनो, लाईक आणि सबस्क्राईब करा राव. दीडशे दोनशे पन्नास सबस्क्रायबर करायचे आहेत आपल्याला. काल काल झाले थोडेफार, आज पण थोडेफार करून दोनशे पन्नास करून टाका. फक्त चोवीस सबस्क्रायबर कमी आहेत, फक्त चोवीस सबस्क्रायबर. पी नाईन्टीन
तीन सौ मैचेस प्लेड है भाई.
पी नाईन्टीनीच जलवा दाखवायचा फक्त आपल्याला. Let's go.
The blue team has scored for the first time.
मित्रांनो, जे पण बघतात लाईक आणि सबस्क्राईब करा. मागणं आला नो लय डॅमेज आहे नस्टर बॉडाचं. चल, एकच गोळी मारली. मित्रांनो, जे पण लाईव्ह स्ट्रीम बघतात लाईक आणि सबस्क्राईबचं बटन ठोका. Veeru Gaming is back, let's go.
मित्रांनो, जे पण बघतात लाईक आणि सबस्क्राईबचं बटन ठोकायचंय. ठोका ठोका करा, काय करायचं ते सांगू नका, पण करा.
घरी ठेवलंय का?
क्या चल रहा?
मित्रांनो, सत्तावीस जण बघतात, लाईक आणि सबस्क्राईबचं बटन ठोका राव.
जेवण झाल्यावर पण.
फक्त चोवीस सबस्क्रायबर पाहिजे आपल्याला दोनशे पन्नास सबस्क्रायबर करण्यासाठी. तर प्लीज लवकरात लवकर करा यार, आज मध्ये करून टाका दोनशे पन्नास सबस्क्रायबर. लवकरात लवकर लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा.
कार ले लिए.
करा नाही करा, sorry.
Hi, everyone.